सोलापुरातून राजा सरवदे आणि शिर्डीतून रामदास आठवले निवडणूक लढवणार. लोकसभा निवडणुकीत रिपाईला सोलापूर व शिर्डी या दोन जागा देण्याची मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सोलापुरात केली. शासकीय विश्रामगृहात आठवले हे पत्रकारांशी बोलत होते. राज्यात महायुतीमध्ये तीन पक्षाचा असा कायम उल्लेख होतो, परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा सुद्धा महायुतीमध्ये आहे. आम्हाला विसरून चालणार नाही. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाला सोलापूर आणि शिर्डी या दोन जागा मिळाल्याच पाहिजेत, अशी मागणी आठवले यांनी केली. सोलापुरातून राजा सरवदे आणि शिर्डीतून मी स्वतः निवडणूक लढवेन असे सांगताना पत्रकारांशी भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार का असा प्रश्न केला तेव्हा ते म्हणाले, महायुतीतील राष्ट्रवादीचे अजित पवार आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांना त्यांच्याच पक्षाचे चिन्ह मिळाले आहे. त्यामुळे ते भाजपाच्या चिन्हावर लढणार नाहीत. आमचा पक्षसुद्धा आमच्या चिन्हावर निवडणूक लढवेल आणि भाजपाच्या चिन्हावर लढवणार नाही, असा खुलासा आठवले यांनी केला.
नाही नाही आता आम्हाला मागावे लागतात कारण आम्हाला मागायची सवयच आहे. मागल्याशिवाय म्हणजे मागल्याशिवाय मिळणार नाही आहे. त्यामुळं आमची सूचना अशी आहे, मागणी म्हणा किंवा सूचना आहे की आर पी आयचा विचार व्हावा या निवडणुकीमध्ये. सरकार राज्यसभेवर आहे, ही गोष्ट खरी आहे, पण मी लोकसभेमध्ये जावं अशी देशभरातल्या लोकांची इच्छा आहे.
साहेब, आपण दोन जागा मागितल्या, शिर्डी आणि सोलापूर.
दो
तर कुठल्या जागेवर तुम्ही असणार आणि सोलापूर जागी किंवा दुसऱ्या जागेवरती कुठला उमेदवार असणार आहे?
नाही, शिर्डीमध्ये मी असणार आहे आणि सोलापूरमध्ये राजा सरवदे असतील.
मी दोन सीट हे जे मागताय ते कमळाच्या चिन्हावर लढणार का? कारण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या जे काही उमेदवारी डिक्लेअर होण्याची शक्यता आहे किंवा दिली जाणार आहे, ते कमळाच्या चिन्हावर लढावं अशी त्यांची पक्षाच्या वरिष्ठाकडूनची विचार आहे.
नाही, त्याबद्दल काय मला माहिती नाही. आता या दोन्ही पक्षांना सिम्बॉल त्यांचं मिळालेलं असल्यामुळं ते कमळावर लढतील असं मला वाटत नाही.
तुमची भूमिका काय?
आणि माझी भूमिका आहे की मी ज्या वेळेला तीन वेळेला लोकसभेत आलो त्यावेळेला मी माझ्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेलो आहे. पंढरपूरमध्ये अपक्ष म्हणून निवडून आलो आणि दोन वेळेला आर पी I म्हणून निवडून आलेलो आहे. त्यामुळं आमच्या पक्षाला जी तिकीटं मिळतील त्यामध्ये आम्ही आमच्या सिम्बॉलवर लढू.